नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे परत ब्रह्माळा गार्डनला. हे बघा, ब्रह्माळा गार्डन दाखवतो तुम्हाला छानपैकी. आज संध्याकाळी आलो आहे, काल रात्री आलो होतो, आज संध्याकाळी आलो आहे 12 जुलैला. सगळे काका बसलेत आमचे इथे ओळखीचे काय आहेत. काय काका, नमस्कार. हा व्हिडिओ बनवतोय, ब्लॉग बनवतो नवीन एक तलावाचा. एक तलाव आहे आतमध्ये, तर व्यायामासाठी पण एक जागा आहे, छानपैकी आहे, बघून घ्या. हे बघा, लोक व्यायाम करतात छानपैकी. हा बघा, हा तलाव आहे, तर कलश पण आहेत, दोन कलश आहेत कचरा टाकायचे. कुत्रं आहे. हे बघा, तर माणसं काही कुत्र्यांना पण खायला घालतायत आणि त्या पाण्यामध्ये टाकून माणसांनाही खायला घालतायत. हे बघा, पाऊस पडत आहे आता या टायमाला, पाऊसही पडत आहे. हे बघा, हे बघा, आता मस्त पैकी आहे, बहरलेलं आहे, झाडं आहे, झुडपं आहे तिथं, रंगीबिरंगी सगळं काय गोष्टी आहे तिथं. खूप बघणार काय आहे गार्डन. व्यायामासाठी भरपूर आहे. वयस्कर लोक येतात आजकाल, तर सगळे येतात, छानपैकी व्यायाम करतात. त्यात एक मित्र आहे. पाऊस पडतोय आणि ऊन पण पडलंय त्यात, तर काय बोलावं, पावसाला आणि उन्हाला एकत्र पडलंय दोन्ही आहे. हे बघा, बघत चला, त्या तलावाच्या इथून चाललोय मी. मस्त एक आहे, तर झाडं आहेत, वेगवेगळी झाडं आहेत. पिंपळाचं झाड आहे, ह्याचं झाड आहे, सगळी झाडं आहेत. नारळाचं झाड आहे. हे बघा. मला मी आज परत दाखवणार आहे मला गार्डन, एक नवीन ते गार्डन, ब्रह्माळ गार्डन नाव आहे आणि ब्रह्माळ तलावही असंही म्हणतात. आलो आहे आपण. काल संध्याकाळी आल्यामुळे, रात्री आल्यामुळे मला काहीच व्हिडिओ काढायला जमला नाही आणि वेळही संपला होता. आज वेळेचं एकदम बंधन नाही आहे, कारण खूप वेळ आहे, तर खूप वेळ बसू शकतो इथे, फिरू शकतो आणि मग मी दाखवू शकतो. मला मी देऊळ दाखवू शकलो नाही काल, मला देऊळ दाखवतो आज मी. आज देऊळ पण बघा, सगळ्या गोष्टी बघा. हे बघा, अरे बघता बघता पार्टी झालं झाड तो दाखव मला, परत नेतो तिथे. हे बघा, हे आलेलं आहे. तुमच्याशिवाय तुमच्या आनंदात इतर कोणालाही आनंद नाही. बघा किती छान दिलं आहे. हे बघा, हे सगळं येत आहेत, वयस्कर लोकही येत आहेत, आरामात फिरतायत. काय काका, काय ताई?
व्हिडिओ कॉल व्हिडिओ करतो.
हो. हे बघा, हे झाड बघा, फुलं बघा, किती मस्त आहे. बघण्यासारखे खूप आहे इथं, खूप छान आहे, बघून घ्या. बघायला परत भेटत नाही आहे, वेळही नाही आहे एवढा बघणार. हां, मग मी थोड्या वेळात मंदिराकडे जाऊया आपण. मंदिराकडं समोर मंदिर आहे ते बघा. आपण चालत चाललो आहे, पूर्णपणे एन्जॉय करू आपण. तुमचा मित्र Mayur Chavan मला दाखवत आहे सगळं काही. आता बघा, तुम्ही सगळ्यांनी इथं आनंद घ्या. हे ठाण्यामधले आहे तलाव. आता तर खूप पाऊस पडायचा प्रयत्न चालूच आहे पावसाचा, पण पाऊस केवढा पडला नाही आहे की मी आता कॅमेरा ऑफ करू. चालू असा कॅमेरा माझा. छानपैकी व्हिडिओ होत चालला आहे आपल्या इथं. बघूया आपण पुढे काय होतं काय नाही. चाललोय आपलं एक नवीन ब्लॉग करतोय मी. हे बघा, आता आपण आलो आहे गार्डनच्या इथे, नंतर आले सॉरी देवळाच्या इथे आलो आपण. तुम्हाला मी देवळी दाखवतो. पाऊस पडायला लागला ना, असं देवळात जात आहे सगळे. हे बघा, हे देवळात आलो आपण. महाकालीचं देऊळ आहे. हे बघा, देऊळ आहे महाकालीचं. देऊळ बघून घ्या, हनुमानाचं देऊळ आहे. हे बघा. हे बघा, महादेवाचं पण आहे, नंदी आहे. हा स्वामींचं हे पण आहे. हे बघा, स्वामींचा मठ आहे छोटासा. माणसं बसलेली आहेत इथं नामस्मरण करत. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. या या, काय आमची ओळखीची माणसं पण आहेत.
हे बघा. हे बघा. काल भरोसा आहे. त्याप्रकारे आपण बाहेर जाऊया, थांबूया इथे व्हिडिओ आपण. पाऊस खूप पडत आहे आज. पावसाने आज वेग घेतला आहे. पाऊस थांबायचा वेळ घेत नाही आहे. विराम घेऊया आपण थोड्या वेळासाठी. आणि भरपूर गर्दी आहे. इकडे काकी पण आहेत. हा काकी कशा आहेत? <laughs> बघा, या काकी आहेत, आमच्या ओळखीचे आहेत. हॅलो, तुम्ही आले समोर. नमस्कार. तुम्ही विराम घेऊया, परत भेटूया आपण नंतर. चला, बाय.